नमस्कार, मी सुशांत शेलार. मराठी सिनेमांना मल्टिप्लेक्समध्ये शोज मिळत नाही याच्यासाठी आम्ही येरे रे पैसाच्या वेळेला शिवसेना चित्रपट सेनेच्या वतीनं आंदोलन केलं होतं आणि नंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेऊन निवेदन दिलं. त्या संदर्भात उपमुख्यमंत्री दालनामध्ये शिंदे साहेबांनी मीटिंग आयोजित केली होती आणि तिथे थिएटर मालकांना, मल्टिप्लेक्स ओनरला आणि निर्माते प्रतिनिधी यांना बोलवलं होतं आणि त्याच्यात असं ठरलं की मल्टिप्लेक्स आणि निर्माते यांच्यातल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी एका समितीचं गठन करायचं आणि ती समिती माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गठीत करण्यासाठी सांगितली होती आणि त्यावेळेला सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेब हे सुद्धा उपस्थित होते आणि ती समिती नुकतीच काल त्याचा GR आला. त्याबद्दल मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेब आणि संपूर्ण महायुती सरकार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. या समितीच्या माध्यमातून निश्चितच मराठी सिनेमांना मल्टिप्लेक्समध्ये जी अडचण निर्माण होते त्यातून मार्ग निघेल आणि या समितीमध्ये निर्माते अभिनेते महेश मांजरेकरजी, अमेय खोपकरजी आणि चित्रपट महामंडळाचे प्रतिनिधी मेघराजजी भोसलेजी असे सगळेच जण यांचा समावेश या समितीमध्ये करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.